आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मराठा आरक्षणासाठी २ तरुणांनी स्वतःचं जीवन संपवलं. घटनेत मराठवाडा हळहळला. सगळे सोयरे आणि हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा उपोषणाला बसले. अंतरवाली सराटी इथं सुरू असलेल्या जरांगेंच्या उपोषणाचा आज सोमवारी सातवा दिवस आहे. उपोषणामुळे त्यांची प्रकृती खालावत असून सरकारनं अद्याप कोणतीही मागणी मान्य केलेली नाही. त्यामुळे मराठा समाज आक्रमक झालाय. दुसरीकडे नैराश्यातून काही तरुण टोकाचं पाऊल उचलत आहेत. अगदी काल परवाच धाराशिव येथील एका शेतकऱ्यानं आरक्षणाची मागणी करत आपलं जीवन संपवलं होतं. ही घटना ताजी असतानाच मराठवाड्यात आणखी 2 तरुणांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललंय. आरक्षणाच्या मागणीसाठी हिंगोली आणि जालना जिल्ह्यातील 2 तरुणांनी आत्महत्या केली आहे. साईनाथ सखाराम पडोळे वय वर्ष 26 आणि दादाराव रंगनाथ काकडे वय वर्ष 40 अशी आत्महत्या केलेल्या व्यक्तींची नावं आहेत. मिळालेल्या माहितीनुसार साईनाथ ह्या हिंगोलीतील वसमत तालुक्यातील मुडी येथील रहिवासी होता. सोमवारी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास त्यानं आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी साईनाथनं एक चिठ्ठी लिहून ठेवली. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे आरक्षणासाठी आमरण उपोषण करत आहेत, परंतु सरकार दुर्लक्ष करत आहे, म्हणून मी आत्महत्या करत आहे. या घटनेला सरकार जबाबदार आहे असा उल्लेख साईनाथनं चिठ्ठीत केला. त्याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. जालना जिल्ह्यातील वरुडी येथील दादाराव रंगनाथ काकडे वय वर्ष 40 यांनी देखील आपल्या राहत्या घरी रविवारी रात्री विष प्राशन करून आत्महत्या केली. आपल्या राहत्या घरात रविवार दिनांक 23 रोजी रात्री उशिरा विषारी औषध सेवन करून आत्महत्या केली आहे. सरकार आरक्षणावर काही निर्णय घेत नाहीये, त्यामुळे मुलांच्या भवितव्यामुळे मी नैराश्यात गेलो असून आत्महत्या करत असल्याचं दादाराव यांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं. दरम्यान दादाराव यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बदनापूर येथील ग्रामीण रुग्णालयात आणलाय. मात्र जोपर्यंत शासन मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह गावात घेऊन जाणार नाही अशी भूमिका मराठा समाज बांधवांनी घेतली. मराठा आरक्षणासाठी 2 तरुणांनी आपण जीवन संपवल्याने मराठवाड्यातून हळहळ व्यक्त होतीये.